एक दोन मिनिट वेट करू आपण, मग लगेच सुरू करून देऊया. आवाज येत असेल तर एकदा नमस्कार नमस्कार सर्वांना. Welcome welcome. Six watching. चला लिंक शेअर करा फास्ट. हो, लिंक शेअर करा, सगळ्यांना अपडेट मिळतील. एक दोन मिनटात सुरू करू आपण, अजून लाईव्ह येत आहेत, नोटिफिकेशन जायला वेळ लागतो. Golden days, good evening sir, good evening golden days. आवाज येतोय का? आवाज येत असेल तर कमेंट करा एकदा.
लिंक शेअर करा fast. Good evening, good evening Kunal Mahajan, good evening. Yes, येतोय येतोय. Okay okay. मग कसं वाटलं आजचं पत्र बघून साधन व्यक्ती संदर्भात? साधन व्यक्ती संदर्भातलं जे पत्र बघून काय वाटलं? जे मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियमचा जो वाद सुरू होता, ॲडव्हर्टाइजमेंट कधी येणार आहेत? ॲडव्हर्टाइजमेंट हे एक तारखेला, एक तारखेच्या नंतर ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहे किंवा एक तारखेला सुद्धा ॲडव्हर्टाइजमेंट सुरू होऊ शकतात. त्याच्या मागं कारण हे आहे, आजचं पत्र, जर आजचं पत्र तुम्ही बघितलं असेल, वाचलं असेल व्यवस्थित, तर तुम्हाला कळेल आजच्या पत्रामध्ये काय दिलेलं आहे. ते एक सर्वात मोठं कारण आहे. येस, एक अजून दोन मिनिट वाट बघू, तोपर्यंत आपण लगेच सुरू करून देऊया नंतर. अजून कोणी तुमचे मित्र असेल तर त्यांना लिंक शेअर करा. इतर दुसऱ्या ग्रुपवरही तुमच्याकडे असलेल्या सगळ्या ग्रुपवरती शेअर करा link. Atharva Gorde, yes, hello sir, good evening. Good evening Atharva. आलो गुरुजी मी पण. हां हां देशमुख साहेब नमस्कार नमस्कार, तुम्ही पण आलात, धन्यवाद. देशमुख साहेब तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, मराठी मीडियमच्या जागा वाढून येणार आहेत. त्याचं पत्रक लवकरच येणार आहे, दोन तीन दिवसामध्ये पत्रक येतील येईल ते आणि लगेच तुम्हाला कळेल की मराठी मीडियमच्या जागा वाढून आल्या म्हणून. हो ते सांगतोय ना, सांगितले ना. चला तर सुरू करूया आपण. नमस्कार सगळ्यांना, जय हिंद. काल आपलं लाईव्ह झालं आणि लाईव्हमध्ये एक प्रश्न विचारला होता की सर नेक्स्ट लाईव्ह कधी घेणार? तर म्हटलं होतं की जेव्हा प्राधान्यक्रम सुरू होतील तेव्हा घेऊ. पण नियतीचा खेळ असा आहे की दररोज आपल्याला कनेक्ट व्हावंच लागतं, तुमच्या आमच्यामध्ये संबंध ठेवावेच लागतात. तर आजचा जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे आज व्हायरल झालेलं एक पत्र, जे आयुक्त साहेबांच्या सहीनिशी पत्र आलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये क्लिअर ही गोष्ट नमूद करण्यात आलेली आहे की साधन व्यक्ती नावाचं जे पद निर्माण होणार होतं त्याला तूर्तास स्थगिती देण्यात यावी. आणि ही एक काहींसाठी आनंदाची गोष्ट आहे तर काहींसाठी ही एक निराशजनक बातमी आपण म्हणू शकतो. इंग्लिश मीडियमवाल्यांसाठी खास करून ही निराशजनक बातमी आहे आणि त्याहूनही अधिक निराश करणारी बातमी इंग्लिश मीडियमवाल्यांसाठी ही आहे की साधन व्यक्ती पदासाठी जे स्पेशल पदं जे त्यांनी रिझर्व करायचे सांगितलेत त्याच्यासाठी स्पेशल एक्झाम होणार आहे आणि ही एक्झाम झाल्यानंतर जर तुम्ही त्या एक्झाममध्ये फेल झालात तर तुम्हाला सेवेमधून बडतर्फ करण्यात येईल, म्हणजे काढून टाकण्यात येईल, सेवा समाप्ती तुमची करण्यात येईल. मग ही गोष्ट बऱ्याच लोकांना का म्हणता येईल त्याला की योग्यही वाटत नाही आहे, कारण सेवा समाप्ती म्हणजे कशी, मग सेवा समाप्ती करायची तर अगोदर जॉईन कशाला करून घेताय, हाही बऱ्याच लोकांचा प्रश्न आहे आणि जेन्युइन प्रश्न आहे. मित्रांनो, जर कोणतीही तुम्हाला नोकरी लागली, एकदा तुम्ही जॉईन झाल्यानंतर ते तुम्हाला नोकरीमधून काढणं एवढं सोपं नसतं आणि जरी सेवा समाप्तीचे आदेश जरी दिले तरी त्याला न्यायालयामध्ये कोर्टामध्ये आव्हान देण्यात येईल आणि कोर्टामध्ये आव्हान दिल्यानंतर मात्र त्या गोष्टीसाठी खूप वेळ जाणार आहे. तर याच्यावरती नक्कीच विचार केला जाईल, आयुक्त स्तरावर असेल, शिक्षण मंत्री महोदय असतील किंवा जे काही सचिव उपसचिव असतील, हे नक्कीच या गोष्टीवर विचार करतील. मग दुसरी गोष्ट जी आहे की साधन व्यक्तीची प पदं आत्ता येणार नाही आहे, तर मग त्यांच्यासाठी ज्या जागा दिल्या होत्या त्या संदर्भात काय अपडेट आहे? तर मित्रांनो, त्या जागा इंग्लिश त्या जागा सेमी इंग्लिश म्हणून त्या कन्व्हर्ट करण्याच्या सूचना त्या पत्रामध्ये दिलेल्या आहे. तुम्ही जर ते पत्र नीट वाचलं तर त्याच्यामध्ये साधन व्यक्तीऐवजी सेमी इंग्लिश माध्यम असा उल्लेख करण्यात आलेला आहे. आता सेमी इंग्लिश हे माध्यम आहे का, हे सर्वात प्रथम बघण्याचे एक मुख्य गरज आहे आपल्याला. कारण जर आपण माध्यम बघितले, मीडियम आपण ज्याला म्हणतो, ते दोनच प्रकारचे मीडियम असतात, एक मराठी मीडियम आणि एक इंग्लिश मीडियम. आणि जो वाद सुरू होता तो हाच होता, मराठी मीडियम आणि मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियम. कोण कुठेही सेमी इंग्लिश मीडियमचा विद्यार्थी गेला आणि आमच्या सेमी इंग्लिशच्या जागा कमी येऊ लागल्या किंवा सेमी इंग्लिशला साधन व्यक्तीमध्ये समाविष्ट करा, अशा प्रकारे कुठेही मागणी झालेली नव्हती. सेमी इंग्लिश हे मीडियम नसून ती एक पर्यायी व्यवस्था, सेमी मध्यबिंदू आपण ज्याला म्हणतो, से मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियम याचा मध्यबिंदू तो होता, जिथे सेमी इंग्लिश ही ॲक्च्युली आपण ज्याला म्हणतो की ते मीडियम नाही आहे, ती एक पर्यायी व्यवस्था केली होती. कारण काही जे विद्यार्थी होते त्यांना मॅथ आणि सायन्स जर इंग्लिशमधून शिकवलं तर नक्कीच प्रोग्रेस होईल, असा जो शिक्षण विभागात शिक्षण विभागाने एक मानस केला होता, धोरण ठरवलं होतं, त्याच्यानुसार हे सेमी इंग्लिश निर्माण केलं होतं. तर सेमी इंग्लिश हे मीडियम नाही तर ते एक पर्यायी व्यवस्था आहे, हे सुद्धा आपल्याला बऱ्याच पुराव्यानिशी सादर केले गेलेलं आहे. आयुक्त साहेबांचं सुद्धा तसं स्टेटमेंट आहे, मान माननीय मंत्री महोदयांनी सुद्धा तसं सांगितलं होतं. तर मग सेमी इंग्लिश हे जर पद सेमी इंग्लिश हे मीडियमच नसेल तर मग सेमी इंग्लिशसाठी पात्र कोण असणार आहे? तर सेमी इंग्लिशसाठी मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियम हे दोन्ही विद्यार्थी पात्र ठरू शकतात. तर ते कसे? तर जर तुम्ही बघितलं तर मराठ सेमी इंग्लिशची फर्स्ट लँग्वेज जी असते, प्रथम भाषा आपण ज्याला म्हणतो, ज्यामधून आपण पेपर देतो, ती प्रथम भाषा सेमी इंग्लिशची नेहमी मराठी असते. इंग्लिश मीडियमची इंग्लिश असते आणि मराठी मीडियमची सुद्धा मराठी असते. मग सेमी इंग्लिशसाठी सेमी इंग्लिशचे ऑप्शन कोणा कोणाला येतील? तर मराठी आणि इंग्लिश मीडियमच्या या दोन्ही विद्यार्थ्यांना ते ऑप्शन येतील का? याच्याबाबतची जी साशंकता आहे किंवा जे जो आपण म्हणू शकतो की जो काही संभ्रम निर्माण झालेला आहे तो नक्कीच पुढे येत्या एक दोन दिवसामध्ये नक्कीच आयुक्त स्तरावरून म्हणा किंवा शिक्षण विभागातून तेही सुद्धा क्लिअर केलं जाईल की सेमी इंग्लिशसाठी कोण कोण पात्र आहे आणि मग त्यांचे पदं किती असणार आहे. तर साधन व्यक्तीचे एक शंभर दोनशे पदं मागे पुढे करून सेमी इंग्लिशचे पदं भर भरले जातील. आणि सेमी इंग्लिशचे पदं कुठे असणार आहे तर केंद्र स्तरावरती ज्या ज्या जिल्हा परिषदांनी सेमी इंग्लिश शिक्षकांची मागणी पवित्र पोर्टलवरती नोंद केलेली आहे, म्हणजे ती मागणी त्यांनी दिलेली आहे की आम्हाला सेमी इंग्लिश टीचर हवा आहे, त्यांच्यासाठी सेमी इंग्लिशचं पद तिथे राखून ठेवण्यात आलेले आहे. मग सेमी इंग्लिशमध्ये मॅथ हे इंग्लिशमधून शिकवलं जातं, सायन्स हे इंग्लिशमधून शिकवलं जातं, एस एस टी ज्याला आपण सामाजिक शास्त्र म्हणतो ते मराठीमधून शिकवलं जातं. तुमचं मराठी, हिंदी, इंग्रजी ह्या रिजनल लँग्वेज त्यांच्यासाठी मग इंग्रजी मीडियमसाठी सेमी इंग्लिश स्कूलवरती मराठी मीडियमचे हे टीचर लागतील. ज्यांचं बी एस सी किंवा सा B A B S C B Ed झालेलं आहे ते मुलं तिथे इंग्लिश सेमी इंग्लिशला पात्र ठरतील. अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला आजपर्यंत आज या आठ वाजेपर्यंत किंवा आजच्या या दिवसामध्ये आपल्याला बऱ्याचशा चॅनलवरती, टेलिग्राम चॅनल असेल, यूट्यूबच्या माध्यमातून असेल, हे आपल्याला ऐकायला मिळते. मग यामध्ये तथ्य काय, तर मित्रांनो तथ्य हे आहे की जर तुम्ही सेमी इंग्लिशला अप्लाय करणार असाल तर तिथे मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियम या दोघांनाही समान संधी दिली गेली पाहिजे, कारण दोघेही त्याच्यासाठी पात्र आहेत. दोघांचीही जी मीडियम आहे ती तिथे कन्सिडर करायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण दोन्ही विद्यार्थी तिथे अप्लाय करू शक शकले तर नक्कीच त्यांना गुणवत्ताधारक विद्यार्थी तर मिळणारच आहेत. आणि केंद्र स्तरावरती, केंद्र स्तर म्हणजे काय तर एक आठ ते दहा जिल्हा परिषदांचा मिळून जो एक त्यांनी मेन ब्रँच आपण त्याला म्हणू शकतो, मेन ब्रँच बनवलेली असते, त्याला केंद्रीय शाळा म्हटल्या जातात. मग या केंद्रीय शाळांमध्ये या केंद्रीय शाळांमध्ये जे विद्यार्थी सेमी जे विद्यार्थी लागतील मग त्यांना समोर रिसोर्स पर्सन म्हणून घेणार होते, परंतु आता ते तसं राहिलेलं नाही आहे. त्याच्यासाठी आयुक्त साहेबांनी मागच्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं आणि आज पत्राच्या बाबतीत ते स्पष्ट केलेलं आहे. जसं आपले शिक्षण मंत्री आहेत दीपक केसरकर साहेब यांनीसुद्धा एका ऑडिओ कॉलच्या माध्यमातून सांगितलं होतं की आम्ही सेमी जे साधन व्यक्ती किंवा रिसोर्स पर्सन आपण ज्याला म्हणणार आहे त्या रिसोर्स पर्सनची एक स्पेशल एक्झाम आपण कंडक्ट करणार आहे आणि ते छत्रपती संभाजीनगर येथे असलेली एक संस्था कंडक्ट करणार आहे. ते स साधन व्यक्तीची ती एक्झाम झाल्यानंतर जर त्या एक्झाममध्ये तुम्हाला कमी मार्क मिळाले किंवा त्या एक्झाममध्ये तुम्ही फेल झालात तर मात्र तुम्हाला परत सेवेमध्ये ठेवलं जाणार नाही आहे, सेवेमधून तुम्हाला कमी केलं जाईल असं सुद्धा सरळ सरळ तिथे नमूद केलं गेलेलं आहे. म्हणजे तुमची सेवा तिथे समाप्ती के करण्यात आलेली आहे. मग जर असं होत असेल तर मग अगोदरच जॉईन का करून घेतलं आहे?
आणि जॉईन कशाच्या आधारावर करून घेतलं हा सुद्धा एक प्रश्न निर्माण होईल. आणि मग सेवा समाप्ती करायची तर कशाच्या आधारावरती तुम्ही करताय? मग जॉईन करून घेण्या अगोदरच, म्हणजे टेटच्या मार्कावरती जॉईन करून घेण्या अगोदरच जर तुम्ही परीक्षा जर घेतली स्पेशल इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी जर तुम्ही साधन व्यक्ती हे पद निर्माण करताय, मग फक्त इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी एक एक्झाम घ्या ज्याच्यामध्ये फक्त इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी अर्ज करतील आणि त्या इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांची एक कट ऑफ लावा आणि त्या कट ऑफच्या आतमध्ये जेवढे काही मुलं बसतील त्या मुलांना तुम्ही साधन व्यक्ती म्हणून घ्या. म्हणजे तुम्हाला त्यांना सेवेमधून मध्ये घेण्याचं काम पडणार नाही आणि सेवेमधून बाहेर काढण्याचंही काम पडणार नाही. हा तिथं सुवर्णामध्ये निघू शकतो. म्हणजे अगोदर त्यांना जॉईन करून घ्यायचं, परत जॉईन झाल्यानंतर त्यांना तुम्ही काढून टाकणार, म्हणजे सेवा समाप्ती करणार. मग हा कुठेतरी उमेदवारावर होणारा अन्याय आणि या अन्यायाविरुद्ध नक्कीच काही उमेदवार कोर्टात जातील, मग परत तिथे पेच निर्माण होईल. आणि हे साधन व्यक्ती पद आता सध्या का रद्द करण्यात आलेले आहे? कारण हे साधन व्यक्ती पद याच्यामध्ये कोर्टाने स्वतः एक एस एम पी एल दाखल करून घेतली होती, सुमोटो याचिका आपण ज्याला म्हणतो ती दाखल करून घेतली होती. त्या याचिकेद्वारे सरकार सरकारला हा प्रश्न विचारण्यात आला होता की जर तुम्ही जर तुम्ही भरती घेतायत, एक मिनिट, हां, जर तुम्ही भरती घेताय साधन व्यक्तीबाबत तुम्ही स्पष्ट न जे काही तुमचं धोरण आहे ते सांगावं असं कोर्टाने प्रश्न विचारला होता. त्याबाबत जेव्हा कोर्टामध्ये उत्तर देण्यात आलं सरकारतर्फे तर ते असं होतं की साधन व्यक्ती नावाचं हे कोणतंही पद आम्ही निर्माण करणार नाही आहे आणि त्या बाब बाबतीत आम्ही पूर्णपणे शाश्वती कोर्टाला देत आहेत. मग ती त्या धर्तीवरती किंवा त्या स्टेटमेंटवरती शिक्षक भरती कोर्टात अडकू नये म्हणून हे साधन व्यक्तीचं जे पद आहे हे कॅन्सल करण्यात आलेलं आहे. मग जर हे साधन व्यक्तीचं पद कॅन्सल होणार असेल तर मग नक्की पुढे भरती कशी होणार आहे? तर पुढे भरती जी होणार आहे ती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, गुणवत्तेच्या आधारावरती भरती होणार आहे. जे केंद्रीय पद्धतीने भरती आपण ज्याला म्हणतो तीच होणार आहे. मित्रांनो, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची साशंकता तुमच्या मनात असू नये. दुसरी गोष्ट, कट ऑफ किती लागणार, काय लागणार, तर कालपर्यंत ज्या जागा अपलोड झालेल्या होत्या त्याची एक माहिती मी तुम्हाला देतो. नमस्कार किशोर सर, कालपर्यंत तेवीस हजार आठशे एवढ्या जागा अपलोड झालेल्या होत्या पवित्र पण पोर्टलवरती. मग जर काही जागा जर कमी झाल्या तर प्रत्येक प्रवर्गाची जागा कमी होणार आहे आणि प्रत्येक प्रवर्गामधून जर जागा कमी झाल्या मित्रांनो साधन व्यक्तीच्या, तर एक दोन हजार ते अडीच हजार जागा कमी झाल्या तरीही वीस हजारपर्यंत पदांची भरती होऊ शकते. आता त्यामध्ये मुलाखती स सह किती आहे आणि विदाऊट इंटरव्ह्यू या जागा किती आहेत याचा आकडा आपल्याला एक तारखेच्या नंतरच कळेल, कारण पवित्र पोर्टल रन करायला एक चोवीस तासाचा वेळ लागतो आणि हा वेळ जर उद्यापर्यंत प्रत्येक सी ई ओला म्हणजे प्रत्येक जे कार्यकारी अधिकारी अधिकारी असतात जिल्हा परिषदचे किंवा शिक्षण अधिकारी, त्यांना आदेश देण्यात आलेले आहे की तुम्ही तीस तारखेपर्यंत साधन व्यक्तीच्या ऐवजी सेमी इंग्लिश असा शब्द म्हणजे आपण जनरल सांगतोय, से साधन व्यक्तीच्या ऐवजी सेमी इंग्लिशच्या जागा त्यांना कन्व्हर्ट करण्यात याव्या, साधन व्यक्तीसाठीच्या ज्या जागा आहेत त्या राखून ठेवण्यात याव्या असं सुद्धा सांगितलेलं आहे. मग राखून न ठेवता ते सेमी इंग्लिशला दे देतील. हा आपला एक पॉईंट ऑफ व्ह्यू झाला. मग ही ही सं संबंधित कारवाई करण्यासाठी एक ते दोन दिवसाचा वेळ त्याला मुदतवाढ दिलेली आहे पवित्र पोर्टलला. मग पवित्र पोर्टलवरती तीस तारखेपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत ही कारवाई कार्यवाही होणार. मग उद्यानंतर एखादा दिवस ते रिव्ह्यू करण्यासाठी घेतील आणि रिव्ह्यू झाल्यानंतर मग ह्या ज्या संबंधित ज्या जागा आहेत या संबंधित जागा आपल्याला दिसायला सुरुवात होईल. पवित्र पोर्टल रन व्हायला एक दिवस पूर्ण लागतो आणि पवित्र पोर्टल रन झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती सेल्फ प्रेफरन्स जनरेट करायचे, तर ते जाहिराती येण्यासाठी किंवा प्रेफरन्स सुरू होण्यासाठी एक तारीख किंवा दोन तारखेला प्रेफरन्स सुरू होतील. त्याच्या आसपास जर एखादा दिवस अजून काही नवीन जर पत्र आलं तर कदाचित परत मुदतवाढ मिळू शकते आणि एक एक दिवसाची मिळणारी मुदतवाढ मित्रांनो आपल्यासाठी धोक्याची घंटा जवळ आणते आहे. ती धोक्याची घंटा म्हणजे आचारसंहिता हे सगळ्यांना माहिती आहे, ते काही लपून राहिलेलं नाही आहे. तर हीच आजच्या पत्राची माहिती होती. जर जागा राखीव ठेवण्यात आल्या तर तेवीस हजारमधल्या दोन हजार ते अडीच हजार जागा राखीव ठेवण्यात येतील. उरलेल्या जागा या तुम्हाला इंग्लिश मीडियमसाठी देण्यात येतील. इंग्लिश मीडियमसाठी जवळजवळ दोन हजार जागा जातील मित्रांनो, आणि इंग्लिश मीडियमसाठी त्या जागा गेल्या तर तो त्यांचा हक्क आहे, कारण इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांनीसुद्धा टेट परीक्षा दिलेली आहे, त्यांनासुद्धा जागा गेल्या पाहिजे. दोन हजार जागा जास्त नाही आहेत आपल्यासाठी, कारण तेही आपले भाऊबंधू आहे, म्हणून कोणी त्याच्याविरुद्ध आवाज उठवू नका. हो द्या, प सुरळीत भरती प्रक्रिया पार पडली तर सगळ्यांसाठी आनंदाचे दिवसच हे पुढे येतील. काही प्रश्न असतील तर विचारू शकता. ही हा आजचा पत्राचा जो संबंध होता तो आहे. आज जी माहिती घेतली मी शिक्षण विभागातून किंवा आयुक्त कार्यालयातून जी माहिती घेतली आहे ती अशीच आहे की शासनाचा सुद्धा मानस आहे की आचारसंहितेच्या अगोदरच शिक्षक भरती पूर्ण करायची आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना आचारसंहितेच्या अगोदर शिक्षक भरती पूर्ण करायची आहे. मग त्यांना निवडणुकीचा विचार करून किंवा काय गोष्टी असतील ते त्यांच्या त्यांच्या स्तरावरती त्या असतील, पण जर आचारसंहितेच्या अगोदर भरती प्रक्रिया पूर्ण करायची असेल तर त्याच्यामध्ये येणारा प्रत्येक अडथळा त्यांना दूर करायचा आहे. आणि हा अडथळा केव्हा दूर होईल मित्रांनो, तर हे आपल्याला माहिती आहे, जेव्हा कोणत्याही म्हणजे जे काही प्रत्येक माध्यमाचे विद्यार्थी, इंग्लिश मीडियम असेल, मराठी मीडियम असेल, एक ते पाच असेल, सहा ते आठ असेल, नऊ ते बारा असतील, या सगळ्यांच्या समस्या जेव्हा पूर्ण निराकरण होईल तेव्हा हे होईल. पण आपल्याला माहिती आहे, आयुक्त साहेबांनी सुद्धा सांगितलं आहे की पॉलिटिकल सायन्स सांगतो एक मिनिट. आयुक्त साहेबांनी सांगितलं की मी सगळ्यात शंभर टक्के कोणाचंही समाधान करू शकत नाही, जेवढ्या जागा मिळतात तेवढ्या घ्या, कारण श शंभर टक्के समाधान करायला गेलं तर कोणत्याही प्रवर्गाला पाहिजे तशा जागा मिळणार नाही. आणि जागा ह्या काही आयुक्त साहेब स्वतः तयार करत नाही आहे, ज्या बिंदू तिथे रोस्टरनुसार जेवढे बिंदू येतील तेवढे ते देणार आहेत, त्याच्यामध्ये काही बदल होत नाही आहे. सर, या संघटना व बावळट नेते यांनी भरतीचे वाटोळ चालवले आहे. नाही, आपण असं म्हणू नाही शकत, पण आहे काही म्हणजे काहींमुळे भरती प्रक्रियेला गतीसुद्धा आलेली आहे, हे तुम्हाला तेवढं मान्य करावं लागेल, आणि काहींमुळे भरती प्रक्रिया लेट झालेली आहे, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. या मीडियम मीडियमच्या वादामध्ये तर भरती प्रक्रिया नक्कीच लेट झालेली आहे, हे आपल्याला माहिती आहे. पण असं वाटतं की प्रत्येकाला वाटतं की आम्हाला आमचा हक्क मिळाला पाहिजे, तर हक्क मागण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, पण तो हक्क कुठपर्यंत मागावा आणि कोणत्या गोष्टीला किती ताणून धरावं हे प्रत्येकाला आपलं आपलं माहिती असतं. त्याच्यामुळे वाटोळं झालं असं म्हणू शकत नाही आपण, पण त्यांच्यामुळे जागा नक्कीच वाढल्या हे आपण म्हणू शकतो. कारण सांगतो मी तुम्हाला, जिथे जागा कमी होत्या त्यांनी पाठपुरावा करून जागा वाढवलेल्या आहे, वाटोळं झालं असं आपण म्हणू शकत नाही. बट काही गोष्टी अतिशयोक्तीमध्ये होतात, मग त्या संघटना वगैरे म्हणून नाही, तर काही वेळेस उगाच शिक्षक भरतीमध्ये काड्या करायच्या म्हणून इतरही लोक जे अदृश्य शक्ती आपण म्हणतो ती घुसलेली होती आणि त्याचा बराचसा फटका आपल्याला बसलेला आहे. काही प्रश्न असतील तर विचारा. येस, काही प्रश्न असतील तर विचारा, जास्त वेळ घेणार नाही आपण, अजून एक पाच मिनिट ठेवू, कारण ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं. आज जसा शासन तो हे पडला, शासनाचा आदेश किंवा आपण जे पत्र म्हणतो ते पडलं, ग्रुपवरती आलं, तसे धडाधड धडाधड कॉल यायला सुरू झाले, सर असं काय, असं काय, असं काय. म्हटलं चला एक लाईव्ह घेऊनच देऊ, कारण प्रत्येकाला तेवढा वेळ देऊन बोलणं शक्य नव्हतं. रिझर्वेशनच्या जागा कमी होतील का? हो, रिझर्वेशनच्या जागासुद्धा कमी होतील, कारण इंग्लिश मीडियममध्ये प्रत्येक कास्टची मुलं आहेत. जर मग या जागा जर कमी झाल्या तर प्रत्येक रिझर्वेशनच्या जागा कमी होतील आणि त्या जास्त कमी नाही होणार, एक शंभर दोनशे शंभर दोनशे जागा कमी होतील, मात्र तेवढा फटका तर बसणारच आहे. अजून काही प्रश्न असतील तर विचारा मित्रांनो. आज दोन तीन कॉल याच्या संदर्भातही आले होते की सर दोन हजार सतराचे जे माजी सैनिक आहे त्यांच्याबद्दल काही निर्णय झाला आहे का? तर अजून त्यांच्याबद्दल काही अपडेट नाही आहे मित्रांनो. अपडेट हीच आहे की त्या जागा कन्व्हर्टेड होऊन येतील असं म्हणतायत, पण त्या कधीपर्यंत येतील तेही सांगत नाही आहे.
लाईक करा, लाईक करा, चॅनलला लाईक करायला विसरत जाऊ नका. बघा, लाईक करणं तुमचं कर्तव्य आहे, मेहनत घेणं माझं कर्तव्य आहे, लाईक करणं तुमचं कर्तव्य आहे. प्रश्न आहेत का काही? प्रश्न असतील तर विचारा. कालचं जे सेशन झालेलं आहे मित्रांनो, त्याच्यावरती बरेच पॉझिटिव्ह कमेंट आलेले आहे, पॉझिटिव्ह प्रतिक्रिया आलेल्या आहेत. काहींचे कॉल याच्यासाठी आले की सर लाईव्ह सेशन बघितलं, सगळे प्र प्रश्न क्लिअर झाले, पण कसं आहे तुम्हाला बोलून ती प्रतिक्रिया कळवली तर आम्हाला आनंद होतो, म्हणून स्पेशल आज त्याच्यासाठी एक सात ते आठ कॉल आले होते. त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टीसुद्धा आपल्या मलासुद्धा पॉझिटिव्ह वाटतं की माझ्यामुळं बऱ्याचशा लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहेत. असेच मार्गदर्शन करत राहा, म्हणजे आम्ही भरतीबाबत निश्चिंत राहू. हो, नेहमी मार्गदर्शन तर राहणारच आहे. आणि कोणाचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा इतरसुद्धा माध्यमातून ते विचारू शकता. तुम्हाला कॉल करण्यासाठी सुद्धा मुभा दिलेली आहे, कॉल करू शकता तुम्ही, काय हरकत नाही. तर आपण थांबावं का मित्रांनो, कारण जास्त मोठं सेशन घ्यायला जास्त माहिती काही नाही आहे. या दहा वीस मिनटाच्या याच्यामध्ये लाईव्हमध्ये माहिती तुम्हाला कळाली असेल तर एकदा लाईक करून द्या आणि नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करायला विसरू नका, कारण ऑथेंटिक माहितीसाठी तुम्ही या चॅनलला नक्कीच फॉलो करायला पाहिजे असं मला वाटतं. यस, चला मग थांबूया आपण. सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट. साधन व्यक्तीच्यामुळे इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थ्यांचं खूप मोठं भ्रमनिरास झालेलं आहे आणि दुसरी गोष्ट त्यांच्या जागा नक्कीच कमी झालेल्या आहेत असं आपण म्हणू शकतो. बघूया पुढे काय अपडेट येते. अजून अजून एक पत्र येणार आहे मित्रांनो, एक दोन ते दिवसांमध्ये मराठी मीडियमसाठी एक पत्र येणार आहे. ते पत्र कोणतं असेल हे आपण आल्यानंतरच बघू. यस, शुभरात्री सगळ्यांना, गुड नाईट, गुड नाईट. चला आता मी स्टॉप करतो. आपण आलात त्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. प्रज्ञा दळवी, हां प्रज्ञा दळवी मॅडम तुम्हीच कॉल केला होता का? शक्यतो प्रज्ञा दळवी मॅडमनेच कॉल केला होता की व्हिडिओ बघून तुमच्या सगळ्या समस्याचं निराकरण झालं म्हणे.
आणि तुम्हाला स्पेशल बोलून ॲप्रिशिएशन देते म्हणून. सर, इंग्लिश डी टी एड आहे, स्कोर चौऱ्याऐंशी, प्रोजेक्ट अफेक्टेड पण आहे, Vijay C T E T one two pass. English D T Ed, हां, Pragya Dalvi, yes. English D T Ed पण चौऱ्याऐंशी स्कोरवरती. सर, जागा सध्या साधन व्यक्तीच्या जागा कमी झालेल्या आहे पवन जाधव सर, त्याच्यामुळे पण प्रोजेक्ट अफेक्टेड असल्यामुळे एखाद्या वेळेस इंग्लिश मीडियममधून चान्स लागू शकतो. बघू, जर झालं तर चांगलंच आहे तुमचंही, तुम्हालाही बेस्ट ऑफ लक. इंग्लिश मीडियमवाल्यांना नोकरी लागायला पाहिजे असं माझंही प्रामाणिक मत आहे, कारण तेही बिचारे भरतीची वाट बघून होते, त्यांच्या जागा यायला पाहिजे. जागा जर त्यांच्याही चांगल्या मोठ्या प्रमाणात जागा जर आल्या तर नक्कीच त्यांचाही फायदा होईल, त्यांचंही कल्याण होईल. चला, शुभरात्री सगळ्यांना, गुड नाईट, गुड नाईट. थांबूया इथेच. उद्या नक्कीच पुढच्या लाईव्हमध्ये भेटू. पुढचं लाईव्ह एखाद्या वेळेस जाहिरात आल्यानंतर करू आणि त्या लाईव्हमध्ये लाईव्ह प्रेफरन्स कसे लॉक करायचे, म्हणजे कसे सिलेक्ट करायचे याचासुद्धा डेमो जर दाखवण्याचा प्रयत्न झाला माझ्याकडनं तर नक्कीच तोही करू आपण. चला, थांबतो इथे. सगळ्यांनी सगळ्यांची रजा घेतो. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.